हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझे गुरुवारचे रुटीन शेअर करणार आहे. तर माझे 4 गुरुवार झाले होते, तर 3 गुरुवार मला पूजा मांडता आली आणि चौथ्या गुरुवारी माझं काही पॉसिबल झालं नाही, त्याच्यामुळे मी आज पूजा वगैरे मांडणार आहे. आणि आज माझे उद्यापन आहे गुरुवारचे, तर चालतं म्हणे असं. तर मस्त अशी आता उंबरठा पूजन करून घेतले आणि त्याच्यानंतर आता घरामध्ये पूजेची मांडणी करायची होती, तर तीच तयारी चालली आहे माझी. आणि देवपूजा तर मी आधीच करून घेतली आणि त्याच्यानंतर मग पूजेची मांडणी करते. तर मस्त आधी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि मागच्या वेळचं जे साहित्य होतं, तांदूळ वगैरे ठेवलेले होते, तर सर्व साहित्य आधीच असल्यामुळे वेळ लागत नाही. पहिल्या गुरुवारी थोडा उशीर लागतो आपल्याला, सामान गोळा करता करता उशीरच होऊन जातो. तर ह्या पूजेसाठी तरी एवढं काही टेन्शन नाही, एकदम साधी आणि सोपी पूजा आहे. तर मस्त अशी आता पूजेचीच मांडणी चालली आहे. कधी कधी आहे ना आपल्याला म्हणजे एखाद्याची अशी एखादी गोष्ट इतकी आवडती ना, तर आपल्याला असं वाटतं आपण पण ती केलीच पाहिजे. तर असं म्हणजे दुसऱ्याचे गुण उचलणं काही चुकीचं नाही आहे, कारण चांगले गुण उचलले ना तर ते काही चुकीचं नसतं असं मला तरी वाटतं. पण भरपूर लोकं असं म्हणतात की याची काॅपी केली, त्याची काॅपी केली, पण तसं काही नसतं. आपल्याला जर आवडलं ना तर जी गोष्ट एखाद्याची, तर ती आपण करून बघायला काहीच हरकत नाही. आणि याच्यात मला तरी वाटतं का काही चुकीचं नाही आहे. तर बघा, आमच्याकडे ना कोणीच असं उंबरठा पूजन वगैरे करत नाही, पण मी असंच बघितलेलं होतं असं भरपूर व्हिडिओमध्ये आणि त्याच्यामुळे मला पण असं आवड निर्माण झाली होती का म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात असं उंबरठा पूजन केलेलं चांगलं राहतं. तर मी दर गुरुवारी मी ते केलेलं आहे आणि खूप छान वाटतं, असं प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये असं पूजा वगैरे मांडली का. आणि तो गुण मी उचलला आहे असं, तर मी काही कोणाची काॅपी केली नाही, तर माझ्या मनाला वाटलं तेच मी केलं आहे. आणि आपल्याला जे वाटतं ना तेच आपण करायला पाहिजे. लोकांच्या जर म्हणण्यानुसार चाललो ना तर काही खरं नाही आहे असं मला तरी वाटतं. तर त्याच्यामुळे ना आपण चांगले गुण आहे ना कोणाचे काय असे ना, आपण आपल्यामध्ये ना चांगले गुण असे उचलले ना दुसऱ्याचे तर खूप फायदाच होतो. तर तुम्हाला काय वाटतं, आपण दुसऱ्याची काॅपी करावा की नाही करावा असं चांगल्या गुणांची, तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर बघा आता मस्त अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर मला काही एवढ्या भारी रांगोळ्या येत नाही, पण मग मी कसं आहे, आपण आहे ना शिकत राहिलो ना तर कोणतीच गोष्ट आपल्याला अशी म्हणजे इम्पॉसिबल नाही आहे, म्हणजे आपण करूच शकतो. प्रयत्न केले ना तर प्रयत्नाले परमेश्वर असं म्हणतात, ते काही चुकीचं नाही आहे. आपण प्रयत्न जर करत राहिलो ना तर आपल्याला कोणती पण गोष्ट येतेच. तर बघा आता आहे ना रांगोळी मला जशी रांगोळी येते तशी मी काढण्याचा प्रयत्न करते, जशी मेहंदी येते तशी मी काढण्याचा प्रयत्न करते.
तर नाहीपेक्षा तरी मला जमतं असं याच्या त्याच्याकडं जाऊन का मला मेहंदी काढून दे असं म्हणण्याची वेळ तरी माझ्यावर येत नाही. त्याच्यामुळे मग माझ्या मुलींना पण मी जशी येईल तशी मेहंदी काढून देत असते आणि मला स्वतःला पण काढते. तर बघा आता आहे ना मस्त असं आता पूजा मांडून घेतलेली आहे. आणि मला म्हणजे असं काय वाटतं आहे का देवानी परीक्षाच बघितली का काय माझी देवी आईनी. तर माझा एकच फक्त एक दिवसासाठी मला मागचा गुरुवार माझा टळला होता. तर असो जाऊ द्या, काही नाही, जे असतं देवाने ठरवलेलं तेच होतं. तर मस्त असं आता उद्यापन करून घेणार आहे मी आज आणि त्याचीच आता तयारी चालली होती. तर मिस्टरांनी आता सकाळी सकाळी जुडी आणून दिली होती. तर 5 झाडांचे पानं असं फांद्या लागतात ना आमच्याकडं, तर ते आणून दिल्या होत्या. तर आज त्यांना काही मार्केटला भेटल्याच नाही त्या फांद्या. तर त्यांनी असं आमच्या आजूबाजूला जे झाडं होते ना तर तेच असे आणलेले होते. 5 असे 4-5 असे शेंडे आणलेले होते झाडांचे. तर त्यांना भरपूर असे आंब्याचे भेटले, चंदनाचे भेटले, परत दुर्वा भेटलेली होती, सीताफळ, रामफळ असे भेटलेले होते. तर ते घेऊन आले आणि मस्त अशी जुडी मी तयार करून घेतली, धुवून घेतली ती आणि त्याच्यानंतर मग पूजेमध्ये ठेवली होती. आणि आज पानं पण खूप छान होते नागेलीचे, तर ते पण आता ठेवले होते फळांखाली. तर आज जास्तीचेच पानं आणलेले होते मिस्टरांनी. तर मस्त अशी माझी पूजा झालेली होती. आणि लाडोने तर ह्यावेळेस म्हणजे त्रास दिलाच नाही, कारण त्याची दीदी घरीच होती त्याच्यामुळे, नाही तर माझे 2 गुरुवार तर इतके हाल झाले होते. तर पूजा मांडायची म्हटलं का तो तो सारखा त्याला असं फळं घ्यायला पुढं धावायचा, रांगोळी पुसायला, त्याला असं म्हणजे लहान मुलांना काही समजत नाही, तर असं तो सारखा असं पुढे पुढे यायचा. त्याच्यामुळे मग माझी थोडी चिडचिडच होऊन गेली होती. तर आता ह्या गुरुवारी माझी काही चिडचिड झाली नाही एवढी, तर उपवासाच्या दिवशी चिडचिड करू नये, पण मग काय करणार, थोडीफार होतीच, कारण सगळ्याच बघायचं म्हटल्यावर यांना खूप असं चिडचिड होऊन जाते माणसाची. तर माझी तरी झालीच होती. तर रिधी सिद्धी असल्यामुळे आज तर एकदम निवांत पूजा झाली. आणि बघा आता समईच्या आधी पूजा वगैरे म्हणजे करून घेतली, समई पेटून घेतली. आता फक्त पूजा मांडलेली होती आणि त्याच्यानंतर मग मी दिवा वगैरे लावला आणि नंतर हळदी कुंकू लावून घेतलं होतं. तर खूप मस्त वाटतंय असं घरामध्ये पूजा वगैरे केली ना, तर घरामध्ये ना असं मस्त असं धूपचा सुवास सुगंध इतका सगळीकडे दरवळतो, तर इतकं छान प्रसन्न वाटतं घरामध्ये पण. आणि आपल्याला कसं आहे, आपण स्वतः जर असं स्वच्छ राहिलो आणि घरामध्ये पण अशी स्वच्छता ठेवली ना, तर खरंच लक्ष्मी आपल्या घरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. तर मस्त असं किती छान वाटतंय बघा, समई नुसती पेटवली तरी इतकं प्रसन्न वाटतंय. आणि दिव्याशिवाय तर अशी पूजा अशी अपूर्णच आहे आपली खरंच. दिवा लावला तेव्हा असं वाटायला लागलं का खरं आज पूजा मांडली आहे मी. तर खूप छान उजेड पडला होता मस्त समईचा आणि पूजा पण मी मस्त अशी मांडून घेतलेली होती.
तर चला, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा आणि सपोर्ट पण करत जा. तर मी काय एवढे वाईट व्हिडिओ बनवते का काय मला तेच समजत नाही, कारण माझ्या व्हिडिओमध्ये एंगेज होत नाही असे लोक, कारण गॅपच खूप पडला होता का त्याच्यामुळे. तर पहिले म्हणजे भरपूर असे कमेंट्स वगैरे यायच्या, पण आता एवढ्या काही येत नाही आणि त्याच्यामुळे मग आल्या तर आल्या, नाही तर नाही. पण मग कसं आहे, व्ह्यूज तर येतात पण मग कमेंट्स पण आल्या पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि कसं आहे, रोज आपलं व्हिडिओ बघण्यासाठी कोणीतरी असं असलं ना कमेंट्सद्वारे कळतं मग हां आपला व्हिडिओ कोणीतरी बघतं आहे. तर त्याच्यामुळे मग कमेंट्स आल्या ना मग समजतं का कोणीतरी बघतं आपले व्हिडिओ असं. तर बघा मस्त अशी आता पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर आरती पण करून घेतली आणि थोडेसे थंबनेलसाठी मला फोटो पाहिजे होते तर तेच क्लिक करायचं काम चालू होतं. तर तिकडनं आहे ना खिडकी असल्यामुळे ना तर असा उजेड येतो, त्याच्यामुळे कुठं कॅमेरा ठेवावा काही समजतच नाही मला, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडा प्रॉब्लेमच येतो. तर काही नाही, बनवते मी, प्रयत्न चालू आहे माझे, तुम्ही पण मला सपोर्ट करा. तर मस्त अशी पूजा मांडली आहे. तर बघा किती छान वाटतंय असं पूजा वगैरे मांडली. थोडे आज फुलं कमीच पडले होते त्याच्यामुळे पाकळ्या केल्या आणि टाकल्या होत्या, कारण आपले जे गुरुजी असतात ना ते सुद्धा आपले असं पूजा वगैरे करतो ना आपण, फुल जर नसलं तर लगेच पाकळ्या करून देता एका फुलाची, ते मी बघितलेलं होतं. तर झाली माझी पूजा वगैरे मांडून. त्याच्यानंतर रिद्धी सिद्धी आणि मिस्टरांसाठी मेथीची भाजी आणि चपात्या बनवायच्या होत्या, तर त्याचीच तयारी चालली होती. तर मस्त असे फक्त मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि टाकून घेतला आणि शेंगदाण्याचा कूट मेथीच्या भाजीत टाकून घेणार होते. तर मस्त अशी भाजी बनवून घेतली होती मी आणि एक साईडला चपात्या पण बनवून घेतल्या होत्या. तर पीठ आहे ना आधी मळून ठेवलं ना तर स्वयंपाक एकदम मला तरी सोपाच पडतो. तर पीठ मळायचं नंतर मग खूप कंटाळा येतो भाजी झाल्यानंतर, त्याच्यामुळे मी ना आधीच पीठ वगैरे मळून ठेवते आणि त्याच्यानंतर मग भाजी टाकते. तर दोन्ही कामं आपण सोबतच केले ना तर पटपट होत्या, एक साईडला भाजी आणि एक साईडला पोळ्या. तर बघा मग स्वयंपाक पण लवकर होतो आपला. तर अशा पद्धतीनेच मी बनवते. पहिले मी काय करायची, मोठ्या गॅसवरतीच भाजी पण करायची आणि पोळ्या पण करायची, मग ते एकामागं एक केलं ना तर खूप उशीर होऊन जायचा मला. त्याच्यामुळे आता मी काय करते, एक साईडला भाजी आणि एक साईडला पोळ्या करते, त्याच्यामुळे पटपट माझा स्वयंपाक पण होऊन जातो. तर चला, कसा वाटला माझा व्लॉग, तर आवडला असेल लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स पण करा मला. तर चला भेटू अजून आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.